राजूर येथील कापड दुकानात चोरी करणाऱ्या चोरट्यांना हसनाबाद पोलिसांनी केले जेरबंद. भोकरदन तालुक्यातील राजूर येथे राजूर ते टेंभुर्णी रोडवरील कापड दुकानात रात्रीचे सुमारास कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून वेगवेगळ्या कंपनीचे पॅन्ट, शर्ट व रोख रक्कमेसह एकूण दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून घेऊन गेल्याने तक्रारदार नामे सिद्धेश्वर तुळशीराम कांबळे वय सदोतीस वर्ष व्यवसाय कापड दुकान चालक राहणारे थिगळखेडा तालुका भोकरदन जिल्हा जालना यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे हसनाबाद येथे गुन्हा दाखल केला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संजय आहिरे यांनी एक तपास पथक नेमून सदरच्या गुन्ह्यांमध्ये तांत्रिक विश्लेषण करून आरोपी क्रमांक एक विनोद विठ्ठल काळे राहणारे लोणगाव, दोन ज्ञानेश्वर लक्ष्मण फुके राहणारे उंबरखेडा यांना निष्पन्न करून ताब्यात घेऊन सखोल तपास केला असता नमूद आरोपितांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करून या गुन्ह्यात चोरीस केलेल्या मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकलसह त्यांच्याकडून एकूण एक लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून तसेच आरोपींनी परिसरात व इतर ठिकाणी गुन्हे केल्याची दाट शक्यता असल्याने त्यांच्याकडे इतर गुन्ह्यांचा देखील सपोज सखोल तपास पोलीस उपनिरीक्षक एस डी तायडे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस निरीक्षक अजय कुमार बन्सल, सो अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन काटेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे हसनाबादचे पोलीस निरीक्षक संजय आहिरे साहेब, फौजदारी सहकारी तायडे, पोलीस अंमलदार नरहरी खाड, दीपक सोनू, सोमीनाथ गाडेकर, अविनाथ मांटे, नारायण चरवांडे, प्रकाश बोट, राहुल भागिले, नितेश खरात यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी Ankush Ambore, M T V news Marathi, Bhokardan, Jalna.